अयोध्या येथे श्रीराम जन्मस्थळी उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरामध्ये होत असलेल्या प्राणप्रतिष्ठेचे औचित्य साधत कर्जतमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्जतमधील दोनशे वर्ष पुरातन असलेल्या श्रीराम मंदिरामध्ये सकाळपासूनच भजन करण्यात आले. दुपारी रामनामाचा जप करण्यात आला. मोठ्या गजरामध्ये फुले उधळण्यात आली. या ठिकाणी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. याप्रसंगी मंदिराचे प्रमुख गजानन चावरे यांनी शेवटी सर्वांचे आभार मानले. कर्जतमधील ग्रामदैवत संत श्री गोदड महाराज मंदिरामध्ये भजन करण्यात आले. मंदिराच्या बाहेर गल्लीमध्ये डिजिटल स्क्रीनवर अयोध्या येथील सोहळ्याचे प्रक्षेपण दाखवण्यात आले. त्याचा अनेक भाविकांनी लाभही घेतला. तर या ठिकाणी महाप्रसाद देखील आयोजन करण्यात आले होते. कर्जतमधील छत्रपती शिवाजी महाराज मार्केटमध्ये जोरदार सजावट करण्यात आली होती. संपूर्ण गल्लीमध्ये दोन्ही बाजूने रांगोळी काढण्यात आली होती. गल्लीमध्ये भगव्या पताका लावण्यात आल्या होत्या. तर प्रत्येक दुकानासमोर भगवे झेंडे लावण्यात आले होते. याशिवाय भगव्या फुग्यांची सजावट देखील संपूर्ण गल्लीमध्ये करण्यात आली होती. या ठिकाणी सकाळपासूनच भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी साडेबारा वाजता फुले टाकण्यात आली. तर यानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्ष नितीन देशमुख, उपाध्यक्ष सचिन कुलथे आणि खजिनदार सचिन डिसले यांच्यासह परिसरामधील नागरिक आणि व्यावसायिक हजर होते. तर आमदार रोहित पवार यांनी यानिमित्त खास हेलिकॉप्टरने येऊन श्रीराम मंदिरामध्ये दर्शन घेतलं. तर श्रीगोंदा महाराज मंदिरातही दर्शन घेत भजनामध्ये आपला सहभाग नोंदवला. यानंतर शहाजीनगर येथे पंत्यांपासून बनवण्यात आलेल्या श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेच्या प्रतिकृतीची पाहणी करत त्यांनी कौतुक केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि बसस्थानकासमोर श्रीरामाच्या प्रतिकृतीचे पूजन करून वंदन करण्यात आले. तर शहरामधील अनेक घरामध्ये सजावट करण्यात आली होती. तर घराघरामध्ये लाडूचा प्रसाद तयार करत त्याचा नैवेद्य दाखवण्यात आला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.